पंजाब डख आज सांगायचं झालं तर चौदा मार्चपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे काही नाही. ज्यांचा गहू हरभरा काढणी का आला असेल तर तुम्ही काय करा, चौदा तारखेपर्यंत काढून तर तुम्ही काय करा, चौदा तारखेपर्यंत काढून घ्या, कारण की राज्यामध्ये चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान थोडं वातावरणात बदल होणार आहे, थोडं वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज लागतो. राज्यात चौदा पंधरा सोळा मार्च दरम्यान वातावरणात बिघाड होणार आहे, म्हणजे वातावरण खराब होणार आहे. पण राज्यात मात्र आता आजपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. पण चौदा पंधरा सोळा मार्चला राज्यात वातावरणात बदल होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.